सोन्याचे दिवस आलेत का? कदाचित माहिती नसेल, पण हां, सोन्याला दिवस आलेत यात मात्र शंकाच नाही. ते कसं? ऐन सणासुदीला सोन्याने घेतलेली भरारी, त्यामुळे आता किंमत प्रति तोळा तीन लाखांपर्यंत जाऊ शकते किंवा अचानक घसरून ऐंशी हजारांपर्यंतही येऊ शकते. आता असे दोन्ही अंदाज वर्तवले जात आहेत. काय मग प्रश्न पडलाय ना की या दिवाळीला सोनं खरेदी करावं की नाही? सांगते, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. आत्ता सोन्याचा भाव किती चाललाय हे मी तुम्हाला सांगत नाही, कारण नक्कीच तुमच्यापर्यंत तो पोहोचला असेल. आता काही जण म्हणतात प्रति तोळा तीन लाखांपर्यंत जाऊ शकतो, काहींचं म्हणणं आहे तो पुन्हा ऐंशी हजारावर येऊ शकतो. हे सगळं कशाच्या आधारावर बोललं जातं? कोणत्या घटकांमुळे सोन्याचा भाव वाढतो किंवा कमी होतो आणि त्यानुसार या दिवाळीत आपण सोनं खरेदी करावं की नाही? चला या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओतून पाहूयात. भारतीयांनी नेहमीच सोन्यात गुंतवणूक करण्याला प्राधान्य दिलंय, पण जागतिक पातळीवर पाहिलं तर चांगल्या परताव्यासाठी इतर गोष्टींमध्येही गुंतवणूक केली जाते, जसं की अमेरिकन डॉलर. पण काही काळांपासून पाहायला मिळतंय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या काही आडमुठ्या धोरणांमुळे डॉलरचं मूल्य घसरू लागलं. जगभरातील गुंतवणूकदार आता सुरक्षित गुंतवणुकीसाठी सोन्याकडे वळत आहेत. त्याचबरोबर रशिया युक्रेन संघर्ष आणि अनेक इतर जागतिक कारणांमुळे सध्या जगभर आर्थिक मंदीचा दबाव आहे. अशा काळात सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून सोन्याला प्राधान्य मिळतं. अमेरिकेच्या धोरणांमुळे सावधपण आणि सुरक्षित गुंतवणुकीची गरज म्हणून भारत आणि चीनसारखे देश सोन्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करतायत. अमेरिका त्यांच्या डॉलर या चलनाचा कधीही चुकीचा वापर करून आपल्याला अडचणीत आणू शकतो. हा धोका लक्षात घेऊन आपल्या चलनाला सोन्याने सुरक्षित करण्यासाठी प्रचंड मोठी खरेदी भारतासहित चीनही करत आहे. अगदी तसंच तुर्की देश सुद्धा करत आहे. आता एवढे मोठे श्रीमंत देश ही खरेदी करत असतील तर मागणीत झालेल्या प्रचंड वाढीमुळे सोन्याचे भाव गगनाला भिडलेत. हे मंदीचं संकट असंच मोठं होत राहिलं किंवा अमेरिका आणि चीन किंवा भारत हा संघर्ष वाढत गेला तर हे भाव असेच वाढत राहण्याची शक्यता आहे. म्हणूनच सोनं प्रति ग्रॅम तीन लाखांपर्यंतही जाऊ शकतं असं म्हटलं जात आहे. पण हे सावट कमी झालं, या जगातल्या मोठ्या राष्ट्रातील वाद निवळला तर गुंतवणूकदार पुन्हा आपल्या सोन्यातल्या गुंतवणुकी डॉलरमध्ये किंवा मार्केटमध्ये आणतील, तेव्हा मात्र हे सोन्याचे भाव पुन्हा एकदा कोसळतील. मग ते लाखावर थांबतील का ऐंशी हजारावर सांगता येत नाही. आता हे जगावरचं जागतिक मंदीचं संकट कधी दूर होईल त्याची भविष्यवाणी कुणीच नाही करू शकत. मग प्रश्न हा पडतो की दिवाळीला सोनं खरेदी करावं की नाही?
सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही सोनं सणानिमित्त खरेदी करणार असाल तर काही हरकत नाही, पण जर फक्त गुंतवणूक म्हणून पाहत असाल तर सध्या सोन्याचे भाव खूप खालीवर होतात. अशी परिस्थिती गुंतवणूक करताना सावधगिरी आवश्यक आहे. जितक्या वेगाने भाव वाढतो तितक्या वेगाने तो खाली येऊ शकतो. तरीही सोन्याला आपण नेहमी सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहतो. हजारो वर्षांपासून ते महत्त्वाचं चलन राहिलंय. म्हणजेच ज्यांना आर्थिक सुरक्षा हवी आहे त्यांच्यासाठी सोन्यात गुंतवणूक ही एक विश्वसनीय आणि दीर्घकालीन पर्याय आहे, अगदी सध्या वाढलेल्या बाजारभावातही. बाकी या विषयावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. आपली मते ऐकायला आम्हाला नक्की आवडतील. मित्रांना, नातेवाईकांना आणि कुटुंबियांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशी माहितीपूर्ण, उपयुक्त आणि ज्ञानवर्धक व्हिडिओज पाहत राहण्यासाठी Maharashtra Kattaला नक्की सबस्क्राईब करा.